तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे रविवारचा दिवस, सकाळचे 9 वाजून 23 मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज पुन्हा एकदा आपण रेलटेल कॉर्पोरेशनबद्दल मित्रांनो चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच आहे, कंपनीकडे ऑलरेडी 5200 कोटींची मित्रांनो ऑर्डर बुक आहे आणि ह्या ऑर्डर बुकमध्ये आणखीन ह्या ठिकाणी 19 करोडची ह्या ठिकाणी काय झालेली आहे, भर पडलेली आहे. म्हणजे कंपनीची ऑर्डर बुक वाढलेली आहे. आता कंपनीला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, UTI infrastructure technology and services या कंपनीकडून यांना एक कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो मिळालेला आहे. ओके, आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत त्यांची ऑर्डर बुक वाढलेली आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये ह्या ऑर्डर बुकचा वाढण्याचा किंवा हे जे काही नवीन यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे त्याचा स्टॉकवरती काय परिणाम होऊ शकतो आणि सध्याच्या लेवलवरती आपण गुंतवणूक केली पाहिजे का, ह्याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. पण मित्रांनो, तुमच्याकडून एक मला थोडीशी तक्रार आहे, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो मित्रांनो, हे व्हिडिओज बनवण्यासाठी फार जास्त मेहनत करावी लागते. सो प्लीज भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर या ठिकाणी करूनच चला. ओके, कारण आपल्या marathi बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातूनच भावाने चॅनल तुमच्यासाठी बनवलेला आहे. सो मित्रांनो बघा, आता 309 रुपये 90 पैसे क्लोजिंग प्राईस आहे आणि ह्याचा जो काय मित्रांनो लाईफ टाईम हाय झालेला होता, माझ्या मते मित्रांनो 600 रुपयांच्या आसपास, 611 रुपयांच्या आसपास मित्रांनो ह्याचा लाईफ टाईम हाय काहीतरी झालेला होता. ओके, ओके, इथे तर 596 रुपये दिसतोय, ठीक आहे, काय हरकत नाही. सो तेथून मित्रांनो आत्तापर्यंत स्टॉक ऑलरेडी 48% ह्या ठिकाणी काय मित्रांनो डाऊन आहे. तुम्ही बघू शकता 48% घसरण ऑलरेडी स्टॉकमध्ये झालेली आहे. सो सध्याच्या लेवलवरती गुंतवणूक करणं किती फायदेशीर ठरू शकतं ह्याविषयी आपण बघू आणि ह्याचे इतर जे काही सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल्स आहेत ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला तर मित्रांनो बघा, कंपनीची मला सगळ्यात चांगली गोष्ट ही वाटते की ह्याचं व्हॅल्युएशन खूप चांगलं आहे मित्रांनो. आता मार्केट कॅपिटलायझेशनचा जर आपण विचार केला तर म्हणजे कंपनीची जी ऑल ओव्हर व्हॅल्यू आहे 9,941 कोटी रुपयांचं मित्रांनो कंपनीचं व्हॅल्युएशन आहे. म्हणजे कंपनी काय आहे, एक मिड कॅप कंपनी आहे, मध्यम आकाराची कंपनी आहे आणि पी म्हणजे जो याचा आहे म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो ज्याला आपण म्हणतो तो आहे कितीचा, 35चा. अर्थातच आता जी काही मिड कॅप कंपनी असते त्याचा पी मित्रांनो जर 20च्या दरम्यान असेल तर तो एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती आहे असं आपण ह्या ठिकाणी गृहीत धरतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या वेळेला मित्रांनो तुम्ही काय करता मोनोपॉली स्टॉकच्या बाबतीत ह्या ठिकाणी ॲनालिसिस करत असता. आता ही जी काही कंपनी आहे रेलटेल, ती एक मोनोपॉली कंपनी आहे, रेल्वे सेक्टरची कंपनी आहे. रेल्वे सेक्टरसाठी लागणाऱ्या internet services, telecom services, VPN, broadband services ज्या काही आहेत, ओके, ते प्रोव्हाइड करण्याचं काम करते. म्हणजे ही एक मोनोपॉली कंपनी आहे आणि भविष्यामध्ये ह्यांना काय मिळणार आहे, जो काही व्यवसाय मिळणार आहे तो इझिली मिळणार आहे, विदाऊट एनी एफर्ट्स यांना मिळणार आहे. त्यामुळे हे जे काही व्हॅल्युएशन आहे, 35चा जो काही पी आहे तो भविष्याचा जर तुम्ही विचार केला तर तो काय मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी काय आहे, फेअर ह्या ठिकाणी सध्या तरी आपणाला दिसतोय. आणि जर तुम्ही रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केला तर 15% रिटर्न ऑन इक्विटी आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडचा विचार केला तर 20% आपणाला दिसतोय. सो अर्थातच मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स ह्या ठिकाणी कंपनी जनरेट करते, एक मिड कॅप कंपनी असून सुद्धा. आणि डेट टू इक्विटीचा रेशोचा जर तुम्ही विचार केला तर 0.03 आहे. ओके, जो अत्यंत कमी आहे मित्रांनो. कंपनीवरती जी कर्ज आहे ती अत्यंत या ठिकाणी काय आहेत, कमी आपणाला दिसत आहेत. ओके, चला आता आपण विचार करूया मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचे जे काही अदर डेटाज आहेत. ओके, अर्थातच थोडासा बुक व्हॅल्यूचा विचार केला तर स्टॉक काय आहे मित्रांनो, ऑलरेडी 5 पट महाग आहे, म्हणजे 58 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे आणि स्टॉकचं जे काय करंट प्राईस आहे ते एक साधारणतः माझ्या मते किती आहे सध्या, जस्ट 1 सेकंड मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. ओके, 300 I think या 310 रुपये आहे, म्हणजे एक साधारणतः 5 पट महाग आहे. ठीक आहे, तितक्या गोष्टी तर मित्रांनो आपल्याला ॲडजस्ट करावेच लागतील. लाँग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही हा स्टॉक खरेदी करताय सो डेफिनेटली माझ्या मते हा काही वाईट सौदा ह्या ठिकाणी नाही आहे. आणि इथे तुम्ही आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघू शकता मित्रांनो, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ. 5 वर्षामध्ये मित्रांनो 21% सेल्स ग्रोथ आहे, कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आहे. ओके, आणि 15% कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे 5 वर्षामध्ये. म्हणजे वर्षाकाठी कंपनीचा जो काही कंपाऊंडेड प्रॉफिट आहे तो 15-15% वाढत जातोय आणि ह्या ठिकाणी कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ किती होते, 21% वाढत जाते. सो मोनोपॉली स्टॉक्स जे असतात किंवा मोनोपॉली कंपनीज असतात त्यांचा मित्रांनो हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज असतो, यांना इझी बिझनेस मिळतो, त्यामुळे यांचा जो काही प्रॉफिट सेल्स आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी काय करतो मित्रांनो, ग्रो करतो चांगल्या पद्धतीने. ओके, बॅलन्स शीटसुद्धा अत्यंत मित्रांनो स्ट्रॉंग आहे, 1567 कोटींचे रिझर्व्स आणि 49 कोटींची फक्त कर्ज आहेत. म्हणजे हे जे काय मित्रांनो पडीक पैसा ह्यांच्याकडे आहे. ओके, त्यावरून सुद्धा त्यांना चांगलं रिव्हेन्यू किंवा चांगलं व्याज त्यांना मिळतं. प्लस ज्या काही अदर इन्व्हेस्टमेंट्स वगैरे असतील, अर्थात आता सध्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत ओके, त्या ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहेत मित्रांनो, झिरो दिसत आहेत. कदाचित कंपनीने सेल वगैरे केलेले असतील इन्व्हेस्टमेंट. ओके, त्यातून सुद्धा काय होऊ शकतो मित्रांनो, कंपनीला एक चांगला डिव्हिडंड्स वगैरे ह्या गोष्टी भविष्यात मिळू शकतात. आता अर्थातच सध्या तरी झिरो आहे, पण कदाचित कंपनी ह्या इन्व्हेस्टमेंट्स काय करेल, पुन्हा एकदा काय करू शकते, मेंटेन करू शकते. चला आता आपण विचार करूया मित्रांनो ह्याचं टेक्निकल्स कसं आहे. सो टेक्निकली मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं होतं की हा स्टॉक काय करतो, एक हेड अँड शोल्डर पॅटर्न बनवतो आणि ज्यावेळेला ब्रेकडाऊन झाला होता त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की येत्या काही दिवसामध्ये स्टॉक काय करू शकतो, एक साधारणतः 246 240 रुपयांचे लेवल दाखवू शकतो. अर्थातच आता स्टॉकने 246 रुपयाचे लेवल दाखवले नाहीत, एक 266 रुपयांचं मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, लेवल स्टॉकने दाखवलेलं आहे. म्हणजे आपले जे काय टार्गेट आहे ते थोड्याशाच रुपयांनी ह्या ठिकाणी काय झालं, हुकलं. पण ठीक आहे, हरकत नाही मित्रांनो. आता मार्केट ऑल ओव्हर पॉझिटिव्ह झाल्याने स्टॉक काय करतो, पुन्हा एकदा वर जाण्याचा प्रयत्न करतोय. सो सध्याच्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करणं फेअर आहे का? सो डेफिनेटली मित्रांनो अत्यंत फेअर आहे, कारण स्टॉक ऑलरेडी मित्रांनो 48% या ठिकाणी काय झालेलं आहे, डाऊन झालेला आहे. ओके, सो आत्ताच्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करायला आपण सुरुवात करायला काहीसुद्धा हरकत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, असेंडिंग पॅटर्न मेथड म्हणजे बघा ह्या ठिकाणी जर तुम्ही ह्या लेवलला एक स्टॉक खरेदी करत असाल तर स्टॉक 15% किंवा 20% पडल्यानंतर तुम्ही 2 स्टॉक्स खरेदी करा. आणखीन समजा हा स्टॉक 15% 20% डाऊन झाला तर त्या ठिकाणी तुम्ही 4 स्टॉक्स खरेदी करा. अशा पद्धतीने मित्रांनो जे काही मोनोपॉली कंपनीज आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही ही मेथड वापरू शकता, ज्याचा तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला फायदा होतो. तुमचा ॲव्हरेज प्राईस कमी होतं आणि ज्यावेळेस स्टॉक मित्रांनो मोमेंटम करायला सुरुवात करतो ना, खूप तेजीमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी काय होतं, प्रॉफिट यायला सुरुवात होते. तुम्ही लगेचच ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये येता, नुकसान तुमचं जास्त ह्या ठिकाणी होत नाही. ओके, सो डेफिनेटली मित्रांनो, आता मला वाटतं इम्पॉर्टंट सपोर्ट 240 रुपयांच्या आसपासचा आहे. ओके, तेथे जर हा स्टॉक आला तर तेथे सुद्धा तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता आणि सध्याच्या व्हॅल्युएशनसाठी सुद्धा तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता. आता तेजी म्हणाल तर 353 रुपयांच्या वर ज्यावेळेला स्टॉक सस्टेन करेल मित्रांनो, तर पुन्हा एकदा एक मोठी मोमेंटम आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. पण 353चं लेवल जे काय आहे ते क्रॉस होणं फार जास्त गरजेचं आहे. जर मार्केट पुन्हा एकदा निगेटिव्ह झालं सो डेफिनेटली मित्रांनो स्टॉक खाली जाऊ शकतो. पण जर मार्केटमध्ये असेच तेजीचं वातावरण ह्या ठिकाणी राहिलं सो डेफिनेटली मित्रांनो काय करेल, स्टॉक 353 रुपयाचे लेवल्स या ठिकाणी क्रॉस करेल. सो डेफिनेटली ह्यामध्ये एक सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज मित्रांनो काय आहे, पहिला म्हणजे मित्रांनो मोनोपॉली ॲडव्हान्टेज आहे. ओके, हा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे. व्हॅल्युएशन मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी सध्याच्या लेवलला फेअर वाटतंय. ओके, डेट फ्री कंपनी आहे, म्हणजे झिरो डेट आहे कंपनीवरती. ओके, आणि ऑलरेडी स्टॉक मित्रांनो 48% ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, डाऊन झालेला आहे. सो माझ्या मते ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे अशा पद्धतीचे स्टॉक्स खरेदी करण्यासाठी. सो डेफिनेटली तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. पण अगेन ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल so please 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 चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा भाऊ एका नवीन कंटेंटसोबत तुमच्यासोबत येईल भेटण्याकरिता. तोपर्यंत द्या आम्हाला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.